प्रकाश आंबेडकरांचं चर्चेसाठी स्वागत आहे. त्यांना काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या कोट्यातून जागा देण्याबाबत नंतर निर्णय होईल आणि तर राणे त्यांना योग्य वाटणारा निर्णय घेऊ शकतात. ते हुशार आहेत आणि भाजपामध्ये तसेही कुणीही संतुष्ट नाही, अशी प्रतिक्रिया भुजबळांनीही दिली आहे.
नारायण राणे हे सुज्ञ आहेत आणि कुठल्या वेळेला काय निर्णय घ्यायचा तर ते निर्णय घेतील. भाजपामध्ये भाजपावाले जर संतुष्ट नाहीत तर बाहेरून गेलेले काय संतुष्ट राहणार आहेत का? संतुष्ट दिल्लीमध्ये सांगा, नावं सांगायला पाहिजेत. एवढे एवढे सिनियर बसलेले आहेत तिथे, ते संतुष्ट आहेत का सगळे? अडवाणी साहेबांसहित, मुरली मनोहर जोशींसहित आणि आता जे मंत्रिमंडळातले आहेत त्यांच्यासहित कोण संतुष्ट आहे तिथे? तर ते त्यामुळे नारायण राणे आणि इतरांच्या बाबतीमध्ये तोच मापदंड जो आहे लावला जातोय. ठीक आहे, ते त्यांचा निर्णय घ्यायला ते समर्थ आहेत आणि ते तेवढे त्यांना राजकारण समजत आहे. आंबेडकरांचं निश्चितपणे जे आहे त्यांचा मान आम्हाला ठेवायला पाहिजे, राखायला पाहिजे आणि सन्मानानं आम्ही त्यांच्याशी जे आहेत चर्चा करणार आहोत. आणि शक्यतो जे आहे ह्या भाजपाविरुद्ध मतांमध्ये विभाजन होऊ नये याचा प्रयत्न जो आहे आम्ही हा शेवटपर्यंत करणार आहोत.